खेडेश्वरी योगी गुलबनाथजी यांना महंतपदाची चादर चढविण्यात आली. नाथ संप्रदाय योगीकडून चादर रस्म. अनुष्ठान आरंभ अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस. खडेश्वरी अनुष्ठान एकवीस दिवसीय अनुष्ठान पूर्ण सतरा आठ दोन हजार पंचवीस रविवारपर्यंत. त्यानिमित्ताने नवनाथ पारायण, गोरक्ष धुणाचेन व भंडारा महाप्रसाद. संत दर्शक्ष महंत डॉक्टर योगी विलासनाथजी मठाधिपती श्री गुरु गोरक्षनाथ शिव पंचायतन मंदिर गाळणे. अखिल भारतीय वार्षीय भेष बारा पंथयोगी महासभा प्रचार प्रसार अध्यक्ष भारत. महंत योगी मोतीनाथजी हरिद्वार, महंत योगी रामनाथजी हरियाणा, महंत योगी रवींद्रनाथजी नाशिराबाद, योगी चेतननाथजी वजीरखेडा, योगी शंभूनाथजी चांदवड, योगी उत्तम नाथजी वडनेर, योगी सोनूनाथजी गाणे, योगी गणेशनाथजी तुळजापूर, योगी मोक्षनाथ मायगाव, योगी अरुणनाथजी ताराबाद, योगी विश्वासनाथजी कळवण, योगी रामनाथजी वजीरखेडा, योगिनी गंगानाथमाई चांदवड, योगिनी काशीनाथमाई दिल्ली, अवघडपीर रामनाथजी, अवघडपीर हनुमाननाथजी माई मुक्ताई मठ वाडगाव, अवघडपीर बृहस्पतीनाथजी चौगाव, अवघडपीर बजरंगनाथ हिम्मतनगर मालेगाव, श्री जाधव बाबा अंतापूर तसेच सर्व महंत पीर साधू संत ग्रामस्थ भाविक भक्त शिष्यगण मंदिर ट्रस्ट यांच्या उपस्थितीत खडेश्वरी योगी गुलबनाथजी यांना महंतपदाची चादर चढविण्यात आली. ठिकाण श्री जय शंकरनाथ महाराज मठ, मोठे वडाचे वाघ, बोरबन, अंतापूर मुल्हेर रस्ता, मुक्काम पोस्ट अंतापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. ठिकाण श्री जय शंकरनाथ महाराज मठन, मोठे वडाचे बाग, बोरवन, अंतापूर मुल्हेर रस्ता, मुक्काम पोस्ट अंतापूर, तालुका सटाणा, नाशिक. आयोजक खडेश्वरी योगी गुलबनाथजी शिष्यगण कुसुंबे धुळे. कार्यक्रम रूपरेषा महंत डॉक्टर योगी विलासनाथजी यांचे शिष्य महेश विस्पुते ताहाराबादकर यांनी केले. lokshahi18News वृत्त संपादक ॲडिशनल चीफ खुशाल देवरे, कळवण.
बाबा मस्तनाथ जी महाराज की जय. बोल बाबा खेतानाथ जी महाराज की जय. बोल बाबा रविनाथ जी महाराज की जय.
नवनाथ चौरासी
की जय.
गणेश भगवान धनधुनी माता गौ माता गंगे
की जय. की जय. की जय. गूगल आहे का गूगल? की जय.
ज्वाला महामाई बोल सच्चे
की जय. हे राहू दे आता, गूगल लाव, गूगल.
जय. ओम नमः
पार्वती
जय धनधुनी माता.
बस बस बस, आता नका टाकू.
बाहेर असेल ना तो वाटी सांगा.
ओम गुरु मौली योगी अनंतनाथाय नमः स्वाहा. ओम गुरु मौली रविनाथ ओम नवनाथ चौरासी सिद्ध नमः स्वाहा. ओम बाबा मस्तनाथजी नमः स्वाहा. ओम नवनाथ चौरासी सिद्ध नमः स्वाहा. ओम ध्यान धुनी माता की स्वाहा. ओम ओम शिव गोरक्ष योगी नमः स्वाहा. ओम शिव गोरक्ष योगी नमः स्वाहा. ओम शिव गोरक्ष योगी नमः स्वाहा.